तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत दोन हजार पंचवीसला, म्हणजेच आज जो पेपर झाला तो पंधरा जूनला, पंधरा जून दोन हजार पंचवीसला जो पेपर झाला, कोणता पेपर, तो सेटचा जो पेपर वन आहे त्याच्याविषयी आपण विश्लेषण पाहणार आहोत. सर्व विश्लेषण प्लस क्वेश्चन पेपर. हे जे क्वेश्चन पेपर आहे ते सध्या संभाव्य उत्तरपत्रिका आहे, ते उत्तरपत्रिका सध्या संभाव्य म्हणजेच एक्सपेक्टेड एक्सपेक्टेड उत्तरपत्रिका ते बघणार आहोत. जर आयोगानं पाठवले ते, त्याच्यानंतर आपण कोणते योग्य उत्तर आहे ते बघणार. तर सध्या आपण एक्सपेक्टेड आन्सर की बघतोय. तर हा जो आहे तो हा सेट आहे, हा सेट पेपरमधला प्रश्नसंच ए आहे. एच्या आहे ना तुम्हाला उत्तर सांगतो कुठले कुठले आहेत. तर पहिला क्वेश्चन काय म्हणतोय, जर अध्यापनाच्या चिंतनातील स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना टिंबटिंबच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळेल. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे बघा, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये उत्तर जे आहे ते बी आणि सी, म्हणजेच एक आणि दोन. कोणत्या पर्यायामध्ये आहे तर एक आणि दोन आहे पर्याय क्रमांक सी. तर याचं उत्तर येतं, पहिल्याचं उत्तर येतं सी. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, कोणत्याही प्रकारच्या निर्णय प्रत न घेता एखाद्या समस्येच्या उत्तराशी संबंधित विविध कल्पनांचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले आहे. शिक्षक यासाठी टिंबटिंब कार्यनीतीचा उपयोग करेल. तर याचं जे उत्तर आहे तर पर्याय क्रमांक डी आहे, तर बुद्धिमंथन कार्यनीतीचा उपयोग करेल. तर पर्याय क्रमांक डी सेकंडचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघणार आहे क्वेश्चन आपण थर्ड. तर इथं काय म्हणतात, तर स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय आशय प्रसारित करण्यासाठी समर्पित केलेल्या डी टी एच चॅनलच्या समूहात दिलेले नाव. डी टी एच चॅनल हे जे होते चौतीस ते आपण पाहिलेलेच आहे. त्याच्यानंतर ही स्वयंयोजना ते पण पाहिलेले आहे आपण. हे ऑनलाईन मूक अभ्यासक्रम पुरवते, ज्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची तसेच क्रेडिट ट्रान्सफर करण्याची तरतूद आहे. तर हे जे आहेत हे दोन्ही वाक्य जे आहेत ते बरोबर आहेत का चूक आहेत हे इथं सांगायचं. तर याचं जे उत्तर आहे तर तिसऱ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते हे दोन्ही बी बरोबर आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. तर साकारिक मूल्यमापन टिंबटिंब स्वरूपाचे असते. तर इथं आपण जे आपले क्वेश्चन म्हणजे नोट्स आहेत त्या नोट्समध्ये दिलेलं आहे साकारिक मूल्यमापन कुठलं आहे, कोणते मूल्यमापन कुठलं आहे. तर पर्याय क्रमांक चारचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चारचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, म्हणजे विकासात्मक. त्याच्यानंतर सी ए आयचे सं इंग्रजी दीर्घरूप कोणते आहे, तर सी ए आयचे जे इंग्रजी दीर्घरूप आहे त्याचा ऑप्शन क्रमांक डी आहे, computer assistant trans instruction instruction. हे जे आहे ते पर्याय क्रमांक पाचचं उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. त्याच्यानंतर आहे question number six. <coughs> Question number six काय म्हणतो, टिंबटिंब हा संशोधकाचा प्रकार नाही, संशोधकाचा कोणता प्रकार नाही आहे हा विचारलाय. तर ह्याचं जे ऑप्शन आहे तो पर्याय क्रमांक डी, व्यक्तिनिष्ठ संशोधनाचा प्रकार नाही. आपण संशोधनाचे बारा प्रकार बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये हा जो आहे प्रकार नाही आहे. तर आपल्या नोट्स ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला भेटून जातील, हे करून जातील. आता एक्झाम झाले त्यामुळं या काय गोष्टीचा उपयोग नाही आहे, पण ज्यांनी आपले लेक्चर केले आहे त्यांना माहिती असेल की कुठून आले कुठून नाही आहे.
त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, टिंबटिंब ही सॅम्युलेशन सॉफ्टवेअरची संशोधनातील भूमिका आहे. संशोधनाची भूमिका विचारली आहे सॅम्युलेशन सॉफ्टवेअरची. तर याचं जे उत्तर आहे ते याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी, प्रयोगासाठी आभासी मॉडेल तयार करणे या क्वेश्चन नंबर सातचं उत्तर आहे. त्याच्यानंतर आहे पर्याय क्वेश्चन नंबर आठ बघूया. तर क्वेश्चन नंबर आठ काय म्हणतो बघूया. टिंबटिंब हे सकारात्मक आणि उत्तर सकारात्मक संशोधनाचे एक सामाजिक उद्देश आहे. तर सकारात्मक आणि उत्तर सकारात्मक याच्याबद्दल सामाजिक संशोधनाचे उद्देश कोणता आहे? तर त्याचं जे ऑप्शन आठवा क्वेश्चन आहे त्या आठवा क्वेश्चनचा पर्याय क्रमांक बी हे योग्य उत्तर आहे. म्हणजेच नवीन ज्ञानाचा शोध घेणे व इंद्रियोपचार घटनेला सामावून घेणे हे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर आठचं. त्याच्यानंतर बघा क्वेश्चन नंबर नऊ. क्वेश्चन नंबर नऊ काय म्हणतो, शैक्षणिक लेखन आणि संदर्भासाठी डी ओ आय या शब्दाचा अर्थ टिंबटिंब आहे. तर डी ओ डी ओ आयचा फुल फॉर्म विचारला. तर याचं जे उत्तर आहे तर क्वेश्चन नंबर नऊचं जो पर्याय आहे तो पर्याय आहे पर्याय सी, म्हणजेच डिजिटल ऑब्जेक्ट आयडेंटिफायर. तर नऊचं हे उत्तर आहे. त्याच्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर दहा. क्वेश्चन नंबर दहा काय म्हणतो, टिंबटिंब हा शब्द इतरांच्या कल्पना, शब्द किंवा कार्याश्रय देण्यासाठी संशोधकाच्या नैतिक दायित्वाचा संदर्भ घेण्यासाठी वापरतात. तर क्वेश्चन नंबर दहा आहे. तर क्वेश्चन नंबर दहाचं जे योग्य आन्सर आहे ते क्वेश्चन नंबर दहाचं योग्य आन्सर पर्याय क्रमांक एक म्हणजे ऋण निर्देशांक आहे. आता आपण काय करतोय, फक्त तुम्हाला क्वेश्चन वाचून जे जे उत्तर आहे कोणतं कन्फर्म उत्तर आहे तेच सांगतोय. हे जे एक्सप्लेनेशन आहे ते आपण एक्सप्लेनेशन ज्यावेळेस विद्यापीठ आपल्याला हे पाठवून विद्यापीठ आपल्याला आन्सर की पाठवेल, त्याच्यानंतर आन्सर कीनुसार कोणतं उत्तर योग्य आहे ते बघणार आहोत. हे जे आहे सध्या ते एक्सपेक्टेड आन्सर की आहे, त्याच्यामुळे हे आहे ना नाईंटी एट पर्सेंट फक्त तुम्ही हे जे उत्तर आहे ते कन्फर्म असतील. तसे तर नाईंटी एट दोन तीन क्वेश्चन जे असतील ते रॉंग होतील माझ्याकडून पण, त्याच्यापैकी नाईंटी एट क्वेश्चन जे आहेत ते राईटच आहेत, हे शंभर टक्के सांगतो मी. त्यामुळे बघूया नेक्स्ट क्वेश्चन. हे जे आहेत ते क्वेश्चन उतारच्या उतार्यावरचे क्वेश्चन आहेत, तर तुमच्यासमोर उतारा असेलच ते बघा आणि त्याच्या थ्रू क्वेश्चन सोडू सॉल्व करून घ्या. तर काय म्हणतं, प्रस्तुत उतार्यातून लेखकाचा लोकप्रिय साहित्याबद्दलचा कोणता दृष्टिकोन लक्षात येतो? तर इथं जे आहे तो पर्याय क्रमांक जो उत्तर आहे तो पर्याय क्रमांक सी, केवळ मर्यादा दाखवणारा दृष्टिकोन लक्षात येतो. त्याच्यानंतर आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर क्वेश्चन नंबर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर बारा. तर क्वेश्चन नंबर बारा काय म्हणतोय, लोकप्रिय लेखकाचा कोणत्याही गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वरचावर असतो, याचे कारण कोणते आहे? याचे कारण जे आहे ते याचे कारण याचा आपण जर पॅसेज वाचला तर पॅसेज दुसऱ्या पॅसेजमध्ये तुम्हाला भेटून जाईल याचा आन्सर. तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी म्हणजेच स्व आणि समाज यापैकी कशाचेही आंतिक आंतरीकरण करणे यांना शक्य नसते. तर पर्याय क्रमांक बी हे जे योग्य उत्तर आहे. पॅसेजचे जे क्वेश्चन आहेत ते सोपेच आहेत, कारण की सर्व जे आन्सर आहेत ते पॅसेजमध्येच भेटून जातील, त्याच्यामुळे याच्यात काय एवढा <coughs> हा हार्ड पेपर नव्हता दोन हजार पंचवीसचा.
त्याच्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर तेरा. तर लोकप्रिय साहित्याच्या लेखकाच्या मर्यादे मर्यादांचे मूळ नेमके कशात आहे, मूळ कशात आहे म्हणलं तर हे जे आहेत ना क्वेश्चन उतार्यावरचे आहेत ते एकदम सोपे सोपे आहेत. तर पर्याय पॅसेज बघितला बघितला समजतं की याचं उत्तर काय आणि काय नाही. तर पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे उथळ, जुजबी, प्रासंगिक व सुट्या अनुभव ग्रहणाच्या प्रक्रियेत मूळ आहे याचं. पर्याय क्रमांक तेराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. क्वेश्चन नंबर तेराचं उत्तर पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय, पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर चौदा आहे लोक लोकप्रिय लेखकाच्या आयुष्यातील अनुभव बहुधा कसे टिपतात. तर ते अनुभव कसे टिपतात याचं जे उत्तर आहे तर चौदाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक <coughs> सी, असंबद्ध, अतार्किक व तारतम्य नसलेले अनुभव यांत्रिक यांत्रिकपणे टिपतात. तर पर्याय क्वेश्चन नंबर चौदाचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. तर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, प्रस्तुत उतार्याच्या आधारे लोकप्रिय साहित्य म्हणजे टिंबटिंब. लोकप्रिय साहित्य म्हणजे कोणते आहे? तर जो पंधराचा क्वेश्चन नंबर आहे, पंधरा क्वेश्चन आहे, त्याचा आन्सर योग्य आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे परिवर्तन परान्मुख स्थिती स्थितीवादी संकीर्ण व रंजनवादी साहित्य. तर पर्याय क्रमांक ए उत्तर हे प्रश्न क्रमांक पंधराचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे सोळा. तर काय म्हणतोय, संज्ञापन म्हणजे प्रेक्षकाकडून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत एखाद्या संदेशाचे झालेले प्रभावी किंवा यशस्वी संप्रेषण. कोणतं प्रभावी किंवा यशस्वी संप्रेषण अशी व्याख्या केली तर अशा संज्ञापनाच्या प्रभावीपणाचे किंवा यशस्वीतेचे प्रमाण ठरवण्यासाठी खालीलपैकी कोणता निकष अत्यंत मूलभूत ठरतो? तर कोणता निकष अत्यंत मूलभूत ठरतो असं विचारलं त्यांनी. तर जो क्वेश्चन नंबर सोळा आहे त्या क्वेश्चन नंबर सोळाचा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन क्रमांक डी त्याचं योग्य उत्तर आहे. म्हणजे संज्ञा संज्ञापनामागील प्रेक्षकाचा हेतू आणि अभिप्रेत अर्थ हे सोळा क्वेश्चन नंबर सोळाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर सतरा. तर क्वेश्चन नंबर सतरा काय म्हणते, दोन वाक्य दिले. तर काय म्हणते, एक शिक्षक शंभर विद्यार्थ्याच्या वर्गापुढे व्याख्यान देतो आणि दुसरं विधान आहे एक शिक्षक शंभर विद्यार्थ्यांच्या वर्गापुढे व्याख्यान देतो. पहिला शिक्षक दहा विद्यार्थ्यापुढे देतो आणि दुसरा शिक्षक शंभर विद्यार्थ्यापुढे व्याख्यान देतो. तर यांच्यामधील काही गट आहेत ते कसे हे करायचे ते बघूया. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन काय विचारलं, प्रभाव पाडणारे इतर सारे घटक दोन्ही प्रसंगामध्ये सारखेच आहेत. तर याच्यात जे प्रभाव पाडणारे घटक आहेत ते दोन्ही प्रक प्रसंगामध्ये सारखेच आहेत असे गृहीत धरले तर संज्ञापनाच्या दृष्टिकोनातून खालीलपैकी कोणते विधान सर्वाधिक संभाव्य आहे? सर्वाधिक संभाव्य विधान कोणतं आहे ते ओळखायचे. तर जो क्वेश्चन नंबर सतरा आहे त्या सतराचे योग्य जो ऑप्शन आहे तो योग्य ऑप्शन म्हणजे पर्याय क्रमांक बी आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांची शिक्षकासोबतची होणारी आंतरक्रिया प्रसंग दोन पेक्षा प्रसंग एक मध्ये जास्त आहे. प्रसंग एक मध्ये जास्त का आहे? तर प्रसंग एक मध्ये कसं आहे माहिती आहे का, शंभर विद्या शिक्षक एक आहे पण विद्यार्थी दहा आहे, त्यामुळे एक शिक्षक दहा विद्यार्थ्यापर्यंत प्रत्येकाशी बोलू शकतो. पण इथं कसं आहे माहिती आहे का, एकच शिक्षक आणि विद्यार्थी शंभर आहेत, एक शिक्षक शंभर विद्यार्थ्याशी बोलू शकत नाही. त्याच्यामुळं याचा पर्याय आहे ते पर्याय क्रमांक दोन सतराचं उत्तर आहे.
त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर अठरा. क्वेश्चन नंबर अठरा काय म्हणतोय? कोणत्या निकषाच्या आधारे संज्ञापनाचे स्वसंज्ञापन, दोन व्यक्तींमधील संज्ञापन, गटसंज्ञापन आणि जनसंज्ञापन असे प्रकार पडतात? तर हे संज्ञापनाचे प्रकार आहेत जे की आपल्या नोट्समध्ये तुम्हाला भेटून जातील कोणते कोणते संज्ञापनाचे प्रकार आहेत. तर हे जे उत्तर आहे ते अठराचं उत्तर योग्य पर्याय क्रमांक सी म्हणजे संज्ञापनात सहभागी व्यक्ती हे याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो? भारतीय दूरचित्रवाहिनी इतिहासाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती गोष्ट एकोणीसशे ऐंशीच्या दशकात घडली नाही? इतिहास दूरचित्रवाणीच्या संदर्भात एकोणीसशे ऐंशीला कोणती गोष्ट घडली नाही म्हणते. तर याचं जे ऑप्शन आहे तर एकोणीसचा ऑप्शन क्रमांक एक आहे, ज्यामध्ये दूरदर्शन आकाशवाणी विभक्त झाले. हे जे ऑप्शन आहे ते ऑप्शन म्हणजे ही घटना घडली नाही. बाकी सर्व ज्या घटना आहेत त्या बाकी सर्व घटना घडलेल्या आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक ए उत्तर आहे. त्याच्यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. तर इथं काय म्हटलंय? ऑनलाईन मीटिंगच्या ऑनलाईन मीटिंगच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? असत्य विचारलं बघा, इथं लक्ष द्या. चूक विधान कोणतं आहे असं विचारलं तर याचं जो योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक, त्यामध्ये निशब्द संज्ञापनाचे संकेत नसतात, हे चुकीचं आहे. म्हणजे पर्याय प्रश्न क्रमांक वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर एका कंप एका कंपनीमध्ये शांता, कांता आणि भ्रांता यांचा तीन तीनास पाचास एक याप्रमाणे सहभाग आहे. त्या त्या कंपनीतील ठराविक वर्षातील रु रुपये तीन लाख तीन तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस नफ्याने नफ्यामध्ये कांताचा हिस्सा किती रुपये आहे? तर हे जर गणित केलं तर हे गणित करून त्याचं उत्तर आहे तर पर्याय क्रमांक जो एकवीसचा येतो तो पर्याय क्रमांक बी येतो, एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी हा फक्त कांताचा नफा आहे. तर हे सोपेच आहेत गणित पण. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया. एका घड्याळामध्ये एका विशिष्ट वेळेस सोमवार सोमवार एक पी एम निर्देशित केले होते, तर त्याच घड्याळामध्ये एकशे एक तासानंतर काय निर्देशित केले असेल? तर हा घड्याळाचा क्वेश्चन होता. तर त्याचा जो प्रश्न प्रश्न क्रमांक बावीस आहे, जो योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शुक्रवारी सहा पी एम दर्शवले असते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? पर्याय तेवीसवा क्वेश्चन आहे. पुढे दिलेल्या संचातील एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कोणत्याही पाच संख्या यादृच्छिक पद्धतीने निवडल्यास खालीलपैकी कोणते विधान निवडलेल्या संख्यासंदर्भात सत्य असेलच असलेच पाहिजे? कोणतं सत्य असलेच पाहिजे? तर याचं जे उत्तर आहे ते तेवीसव्याचं पर्याय क्रमांक बी आहे, म्हणजे त्या संख्यातील जास्तीत जास्त दोन जोड्या अशा बनवता येतील की प्रत्येक जोडीची बेरीज नऊ आहे. म्हणजे पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर तेवीसचं उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो? एक बँक गिरायकास मुदत ठेवी योजनेतील व्याजदर व्याजदर खालील पर्याय उपलब्ध करून देते, त्यातील कोणता पर्याय गिरायकास सर्वात जास्त फायदेशीर आहे? तर कोणता पर्याय गिरायकास जास्त फायदेशीर आहे? तर याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक, दहा टक्के प्रतिवर्षात वार्षिक चक्रवाढ पद्धतीने, जेणेकरून जो गिरायक आहे त्याचा पैसा डबल होईल, त्याच्यामुळे दहा टक्के व्याजाने जास्त हे करून दिलं जातं. इथं काय दिलं तर एका काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण एच सी एम तर पाया बी सी एम आणि उंची टी सी एम आहे. तर खालीलपैकी कोणते गुणोत्तर सर्वात मोठं आहे? सर्वात मोठं आहे तर हे काटकोन जे आहे त्याचं सूत्र ठेवून जर हे केलं तर हे उत्तर येतो पर्याय क्रमांक एक म्हणजेच एच टी. पंचवीसाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, खालील विधानाच्या आधारे काढलेली पुढीलपैकी कोणते निष्कर्ष उचित आहे म्हणते, बरोबर निष्कर्ष. का पहिलं काय म्हणते, सर्व करदाते प्राथमिक प्रामाणिक आहेत म्हणते. हे सर्व करदाते आहेत आणि प्रामाणिक आहेत म्हणते, मधले जे करदाते आहेत ते बाहेरचे प्रामाणिक आहेत. त्याच्यानंतर काय सर्व विद्यार्थी <coughs> सॉरी तर सेकंड विधान काय म्हणते, सर्व विद्यार्थी प्रामाणिक आहेत, म्हणजे विद्यार्थी ह्याच्यामध्ये कुठं आहेत म्हणजे सर्व विद्यार्थी प्रामाणिक आहेत. तर ह्याच्यानुसार ही अशा आकृती तयार झाली. त्याच्यानंतर निष्कर्ष काय म्हणतात, काही करदाते प्रामाणिक नाही म्हणते, मग काही करदाते ही जी करदाते आहेत ते प्रामाणिक नाहीत म्हणते, तर हे विधान चुकीचं आहे पहिलं. त्याच्यानंतर काय म्हणते दुसरं, काही विद्यार्थी करदाते आहेत म्हणते. आता हे विद्यार्थी आहेत तर काही विद्यार्थी करदाते विषयच नाही, कारण की काही विद्यार्थी सारे विद्यार्थी प्रामाणिक आहेत, त्यामुळे करदाता एकही नाही, कारण की हे छेदलेलं नाही वर्तुळ, त्याच्यामुळे हे दोन्ही विधान चूक आहे. तर हे उत्तर काय म्हणतं आहे, एक आणि दोन यांपैकी नाही, म्हणजे पर्याय क्रमांक डी. तर सव्वीसव्याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. <coughs> त्याच्यामध्ये काय म्हणते, एका स्पर्धा परीक्षेत क्रम प्र एका स्पर्धा परीक्षेच्या क्रमवारीमध्ये विशाल हा विजयच्या वर आहे परंतु श्यामच्या खाली आहे, मोहन हा श्यामच्या वर परंतु रोहनच्या खाली आहे, विजय हा विशाल आणि अशोकच्या मध्ये आहे, तर वरून तिसरा कोण? तर हे जे आहे तर हे जर योग्य तुम्ही जर क घटनाक्रम लावला ह्याच्यानुसार उंची म्हणजे सांगितलं त्याच्यानुसार, तर याचं जे उत्तर येतं वरून तिसरा येतो श्याम येतोय. तर वरून पहिला जो असतो तो पहिला रोहन आहे, दुसरा मोहन आहे, तिसरा श्याम आहे, चौथा विजय विशाल आहे, चौथा विजय आहे आणि पुन्हा शेवटी आहे ते अशोक आहे. त्याच्यामुळे हे जे आहेत ना उत्तर, ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सत्तावीसाचा पर्याय क्रमांक डी उत्तर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. एका सांकेतिक भाषेत मुंबईचे रूपांतर V L L C Z J असं केलेलं आहे, तर त्या भाषेत सांगलीचं रूपांतर कसं होईल म्हणतात. तर याचं जे रूपांतर आहे तर पहिल्या ह्याच्यात मायनस होतं, दुसऱ्या ह्याच्यात एक प्लस होतं, तिसऱ्या ह्याच्यात एक मायनस होतं, चौथ्या ह्याच्यात एक प्लस होतं. मग ते असं करून जे आहे ते याचं उत्तर जे अठ्ठावीसाचं जे उत्तर योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी येतं. इथं काही जणांचं चुकू शकतं बघा, कारण की काही काही वेळेस पहिल्यांदा एक मायनस करावं लागतो, पुन्हा एक प्लस आहे, त्याच्यामुळे या क्वेश्चन नीट बघून घ्या तुमचं काय उत्तर आलेलं आणि काय नाही आहे ते. त्याच्यानंतर हा पण सोपाच आहे दिशा ज्ञानाचा. काय म्हणते, रागिणी पूर्वेकडे तोंड करून दहा मीटर चालते, नंतर ते रागिणी पूर्वेकडे तोंड करून दहा मीटर चालते, नंतर ते वळून बारा मीटर चालते, तर ती बारा मीटर चालते, नंतर ती पंचेचाळीस डिग्री वळून पंचेचाळीस, तर पंचेचाळीस मीटर चालते. तर सुरुवातीपासून किती अंतर चालते, तर सुरुवातीपासून ती सदतीस अंतर चालते, सदतीस किलोमीटर चालते. कोणत्या दिशेला, तर ईशान्य दिशेला. म्हणजे पर्याय क्रमांक एक, एकोणतीसचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक येते.
त्याच्यानंतर खालीलपैकी कोणता पर्याय दिलेली अंकश्रेणी पूर्ण करेल? त्याच्यामध्ये अकरा अकरा चौदा पंचवीस आणि डॅश दिले आणि तेहतीस. तर ह्याच्यामधलं जे योग्य उत्तर आहे त्याच्यामधले योग्य उत्तर आहे ते बावन्न. ते कसं आहे ते आता एक्सप्लेनची काही गरज नाही आहे, कारण तुम्ही फक्त एक्सपेक्टेड आन्सर की बघता, त्याच्यामुळे फक्त आन्सर कीच बघा. ज्यावेळेस आपलं विद्यापीठ आन्सर की देईल त्यावेळेस आपण एक्सप्लेनेशन घेऊ. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, प्रश्न क्रमांक एकतीस आणि बत्तीस वरील माहितीच्या आधारे म्हणतात एका विशिष्ट राज्यातील वीस खेड्यांपैकी चौदा खेड्यांना ए या विक्रेत्याने भेट दिली, तर बारा खेड्यांना बी या विक्रेत्याने भेट दिली, दोन खेड्यांना दोघांपैकी कोणीच भेट दिली नाही. तर हे जे सेंटेन्स आहे त्याच्यावरून आता उत्तर काढायचे, क्वेश्चन दिले तर त्याचे आन्सर बघूया. तर किती खेड्यांना दोघांनी भेट दिली? तर दोघांनी जे खेडे भेट दिलेले आहेत तर ते आठ खेडे आहेत की ज्यांना दोघांनी भेट दिली आहेत भेट दिली आहेत, कारण टोटल अठ्ठावीस खेडे होते तर अठ्ठावीस ह्याला भेट दिलेली असते त्यांनी, त्यामुळे ते पर्याय क्रमांक एकतीसचं उत्तर आठ आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर बत्तीस, तर किती खेळांना किमान एका विक्रेत्याने भेट दिली? तर जो बत्तीस आहे तो बत्तीसचा पर्याय क्रमांक जो आहे तो बत्तीसचा पर्याय क्रमांक आहे पर्याय बी, म्हणजेच अठरा जणांना विक्रेत्याने भेट दिली. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता एकदम इझीच आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस आणि चौतीस पुढील माहितीच्या आधारे वर्षभरातील कामाचे दिवस काढायचे म्हणतात. तर हे जे तुम्ही बेरीज केली ना, तर हे या ईची बेरीज केली तर सोळाशे पाच येते, डीची बेरीज केली तर पंधराशे येते, सीची बेरीज केली तर पंधराशे दहा येते, बीची बेरीज केली तर पंधराशे पंचावन्न येते आणि एची बेरीज केली तर पंधराशे पंचावन्न येते. त्याच्यामुळं इथं उत्तर तर काय म्हटलं त्यांनी, तर अठरा ते बावीस म्हणजे अठरा ते बावीस दरम्यान कर्मचाऱ्यांच्या कामाचे दिवस सर्वाधिक जास्त. तर सर्वाधिक जास्त जे कर्मचाऱ्याचे दिवस आहेत ना, तर पर्याय क्रमांक डी ईचे आहेत, तर किती आहेत? तर सोळाशे पाच, सोळाशे पाच दिवस ईचे आहेत, बाकीचे सर्व पंधराशेमध्ये आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर काय म्हणते, दोन हजार अठरा ते बावीस दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्यांचे कामाचे दिवस कामाचे एकूण दिवस समान आहेत? तर समान जे दिवस आहेत तर समान दिवस आहेत तर सी आणि डीचे. सी आणि इथं बघा तुम्ही सी आणि डी, सी आणि डीचे जे सी आणि डीचे जे दिवस आहेत ते दिवस सारखेच आहेत. किती आहेत? तर त्यांचे सी आणि डीचे दिवस आहेत पंधराशे पंचावन्न, दोघांचे बी दिवस पंधराशे पंचावन्न. मग पर्याय क्रमांक बी चौतीसचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर जन्मदर व मृत्यूदर प्रति हजारी विचारले, तिथे वर्ष दिले, जन्मदर दिला, मृत्यूदर दिला, त्याच्यावरून आपण खालचं हे बघूया. तर वरील सारणीवरून कोणत्या वर्षामध्ये जन्मदर व मृत्यूदरातील फरक तुम्हाला समान आढळतो, कोणत्या ह्याच्यामध्ये समान आढळतो असं विचारलं. तर त्याच्यानुसार पस्तीस. तर त्यानंतर ते असे पर्याय दिलेले आहेत. तर ह्याच्यामधलं जे पस्तीसचं योग्य उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, म्हणजेच एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये थोडी समानता आढळते. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया आता काय म्हणते, फाईल फाईल फॉर्मॅट आणि त्यासंबंधीचे फाईल स्वरूप या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी ही चूक आहे म्हणते, चूक विचारले. तर ही जे पी जीची बरोबर जोडी आहे, पिक्सलची बी जर बरोबर जोडी आहे, ही फाईलची बी बरोबर जोडी आहे, पण ही जी आहे डब्ल्यू पी टी दोन्ही फाईल आहे तर ही चुकीची जोडी आहे. तर ह्याच्यामुळे जे छत्तीसचं उत्तर आहे तर छत्तीसचं उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. त्यानंतर सत्तावीस बघूया. सत्तावीसवा क्वेश्चन नंबर काय म्हणतोय, तर काय म्हणतोय, माहिती तंत्रज्ञानाच्या संदर्भात क्लास क्लाउड क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय विचारलं त्यांनी. तर याचं जे उत्तर आहे तर सत सदोतीसचं जे उत्तर आहे तर सदोतीसचं उत्तर काय आहे, जो पर्याय क्रमांक सी आहे. याचं उत्तर आहे विविध डिजिटल उपकरणांच्या मागणीनुसार सामायिक संगणक प्रक्रिया व विधा उपलब्ध करून देण्याची इंटरनेट आधारित सुविधा म्हणजेच क्लाउड हे क्लाउड कम्प्युटिंग त्याला म्हटलं जाते म्हणायचं. सत्तावीसचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आहे तो क्वेश्चन नंबर अडतीस बघूया. तर कोणतीही भाषा, उपकरण वा तांत्रिक तांत्रिक व्यवस्थे व्यवस्थेमध्ये एक समान पद्धतीने लागू होणारी तसेच प्रत्यक्ष अक्षरा प्रत्यक्ष अक्षर संख्या वा चिन्हाला एकमेकांद्वितीय संख्या प्रदत्त करण्या करण्याची विविध लिपी व भाषांची संबंधित आंतरराष्ट्रीय संकेतक संकेतक म्हणजे ते एन्कोडिंग प्रमाण पद्धतीला काय म्हणतात, म्हणजे एन्कोडिंग प्रमाण पद्धतीला काय म्हणतात, तर त्याला पर्याय क्रमांक बी युनिकोड असे म्हणतात. तर अडतीसचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणता पर्याय संज्ञापन तंत्रज्ञानाचा अचूक कालानुक्रम घडवतो? तर इथं अचूक कालानुक्रम विचारला त्यांनी. तर याचं जे उत्तर आहे तर एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, टेलिग्राम, चलचित्र कॅमेरा, रेडिओ आणि दूरचित्रवाणी. नेक्स्ट क्वेश्चन आता बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे चाळीसचा. तर तो काय म्हणतोय, तर वेब टू पॉईंट ओ याच्यावरती दोन हजार चोवीसला बी क्वेश्चन विचारला होता वेब टू पॉईंट ओ वरती. तर वेब टू पॉईंट ओ प्रकारच्या डिजिटल व्यवस्थेचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य असत नाही म्हणतंय, वैशिष्ट्य नाही म्हणतंय. हे क्वेश्चन जरा नीट वाचा, इथं चुक चुकू शकतात विद्यार्थी. तर याचं जे उत्तर आहे तर पर्याय क्रमांक एक, वापरकर्ते आशयाचे फक्त निष्क्रिय उपभोक्ते असतात असं हे नाही, हे वैशिष्ट्य नाही वेबचं, बाकी सर्व वैशिष्ट्य आहेत. त्याच्यानंतर आहे पर्यावरणाचे क्वेश्चन चालू होतात तिथून. तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे मुख्य मुख्यालय टिंबटिंब आहे, टिंबटिंब येत आहे. तर हे एक्केचाळीसचं पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक, हरियाणा, भारतामधला जो हरियाणा ठिकाण आहे इथं सौर ऊर्जा आघाडीचा प्रकल्प हे आहे, म्हणजे मुख्यालय आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, कोणत्या शहराने संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल परिषदेत सी ओ ई पी आयोजन केले होते जिथे पॅरिस कराराची वाटाघाटी करण्यात आली आणि ती स्वीकारली गेली? तर पॅरिस कराराची वाटाघाटी कुठे केली होती? जर बेचाळीस आहे तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जो पॅरिस करार झाला तिथंच.
तर त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, पर्यावरण संरक्षण कायद्याच्या एकोणीसशे शहाऐंशी कोणत्या अनुसूचीमध्ये अनिवार्य पर्यावरण मंजुरी आवश्यक असलेल्या उमेदवारांची यादी आहे? तर इथं जे आहे तो पर्यावरणाची जे अनुसूची आहे ते कोणत्या एकोणीसशे शहाऐंशीच्या ह्याच्यानुसार, तर तिथं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अनुसूची म्हणजेच एक अनुसूची. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, पोषक द्रव्य प्रदूषणाचा सागरी परिसंस्थेवर कसा परिणाम होतो? सा पोषक द्रव्याचा सागरी परिसंस्थेवर कसा परिणाम होतो? चव्वेचाळीसवा क्वेश्चन आहे. तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हानिकारक शैवाल स्फुटनाची व्यापक वाढ होते. तर याचं उत्तर चव्वेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे पंचेचाळीसवा, तो काय म्हणतो, खालीलपैकी कोणता परिणाम हवा प्रदूषणामुळे पानावर होतो ज्यामुळे ऊती नष्ट होते किंवा ऊतीमध्ये घट होते? तर हे जो आहे तो पर्याय क्रमांक पंचेचाळीसचा जो आहे तो पर्याय क्रमांक एक उत्तर आहे, म्हणजे ऊती मृत्यू. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, शिक्षणाच्या काळामध्ये भारतीय शिक्षणाच्या विकासासाठी लॉर्ड कर्झनने टिंबटिंब आयोजित केले होते. तर याच्यामध्ये जे आहे तो पर्याय क्रमांक शेहेचाळीसचा पर्याय क्रमांक सी आहे, शिमला शिक्षण संमेलन हे लॉर्ड कर्झनच आयोजित केलं होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, सँडलर आयोग हा टिंबटिंबच्या चौकशीसाठी नियुक्त करण्यात आला होता. तर सँडलर आयोग जो आहे तो पर्याय क्रमांक एक म्हणजे कलकत्ता विद्यापीठाची स्थिती आणि अडचणी जाणून चौकशीसाठी सँडलर आयोगाची स्थापना केलेली होती. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, बौद्ध शिक्षण परंपरेत गुरु बनण्यासाठी खालील श्रेणीतून जावे लागते. तर खालील कोणत्या कोणत्या श्रेणी होते, जे आपल्या नोट्स आहेत त्या नोट्समध्ये आपण दिलेलं आहे की बौद्ध शिक्षण काळातल्या आणि वैदिक शाळातल्या कुठल्या कुठल्या पदव्या आहेत, काय काय होतं, तर ते आपल्या नोट्समध्ये दिलेलंच होतं. तर याचं जे उत्तर आहे तो पर्याय क्रमांक याचं उत्तर आहे डी, श्रवण भिक्षू आणि उपाध्याय. त्यानंतर आहे नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, वैदिक शिक्षण परिसंस्थेत उपनिषद या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो टिंबटिंब होतो म्हणतो. उपनिषदचा अर्थ अर्थ काय होतो, तर उपनिषदचा अर्थ होतो गुरुजवळ बसून शिक्षण घेणे. उप म्हणजे गुरुजवळ, निश म्हणजे बसणे आणि पद म्हणजे शिक्षण, खाली बसून शिक्षण, गुरुजीजवळ बसून शिक्षण घेणे याचा अर्थ असा होतो. त्याच्यानंतर जो आहे तो लास्ट लास्ट क्वेश्चन बघूया आता आपण, जो आता सेट एक्झामला आलेला तो काय होता, तो जनवादी शिक्षण परंपरेनुसार अध्ययनाची पहिली पद्धत टिंबटिंब होय. तर जैनवादी शिक्षण पद्धत विचारली, त्याच्या अध्ययनाची कोणती पद्धत आहे असे विचारले, तर ती त्यांची पहिली पद्धत आहे वेदना श्रवण किंवा उपदेशांचे काळजीपूर्वक ऐक काळजीपूर्वक ऐकणे. प्रश्न क्रमांक पन्नासवा त्याचा आहे पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. तर इथं आपले जे एम एच सेटचे जे M H SET दोन हजार पंचवीसचा जो पेपर वन आहे तो पेपर वनचं जे विश्लेषण आहे ते इथं संपून जातं आहे. ज्याला कुणाला जर नेक्स्ट टाईम अभ्यास करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथं मेसेज करा, ही साऱ्या तुम्हाला नोट्स भेटून जातील. आणि इतक्या दिवस ज्यांनी ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला, व्हिडिओ बघितले, लेक्चर सिरीज बघितली, त्यांचं एक पुन्हा एकदा आपण धन्यवाद हे करतो. आणि इथंच भेटूया भेटूया आता आपण नेक्स्ट कुठल्या तरी पॉईंटवर.